नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण आहोत Maval लोकसभा मतदारसंघामध्ये. Maval लोकसभा मतदारसंघ हा खासदार श्रीरंग बारणे त्यांचा मतदारसंघ असून त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून संजोग वाघेरे उमेदवार असणार आहे. ही मोठी अटीतटीची लढत होणार असून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी मागील पंचवार्षिकला उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा पराभव केला होता आणि त्यानंतर आता ही दुसऱ्यांदा निवडणूक होते. संजोग वाघेरे विरुद्ध श्रीरंग बारणे अशी लढत होणार आहे. आपण काही नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. Maval लोकसभेतील नागरिक खुश आहेत का सरकारच्या धोरणावर? कुठले तुम्ही?
मी सांगलीचा आहे, पण इथे राहायला आहे.
म्हणजे इथले खासदार कोण आहेत?
खासदार सुनील शेळके आहेत ना.
नाही, आमदार सुनील शेळके, खासदार श्रीरंग बारणे आहेत.
श्रीरंग बारणे.
त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे आहेत. माहिती आहे का श्रीरंग बारणेची कामं माहिती आहेत का तुम्हाला?
आता इथलं थोडस माहिती आहे सर, पण मी चिखलीतच राहतो ना, चिखलीतला भाग सर. आता देहू पंचायतमध्ये असं आहे ते. मग त्याच्यावरनं ते करायचं म्हटल्यावर त्यांचं आता पहिलं संजय वगैरे हे वगैरे होते पहिले, बारणे वगैरे हे. यांचं विकास कामासाठी जे होईल ते सत्तेवर पक्षात.
श्रीरंग बारणे यांचं काम कसं आहे?
हाय तिकडं मावळात जरा थोडंसं आहे.
आणि सुनील शेळके यांचं, आमदार
त्यांचं तर आता चालूच आहे देहू क्षेत्रामध्ये. भरपूर त्यांनी बरेच कार्यक्रम केले. आत्ता जो निधी परवा आणला, बरेच कामं केली.
कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
देवगाव.
देवगाव. कोण आहे खासदार?
खासदार श्रीरंग आप्पा बारणे.
आमदार?
सुनील अण्णा शेळके.
काम कोण आहे चांगले, आमदारांचे खासदारांचे?
काही सगळ्यांचे सारखेच आहेत काम.
मग आता श्रीरंग बारणे पुन्हा उमेदवार आहेत.
हो.
त्यांच्या विरोधात कोण उमेदवार आहे माहिती आहे?
नाही नाही, तसं काय.
संजोग वाघेरे उमेदवार आहे त्यांच्याकडून, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून.
हो का?
हा. मग कशी लढत होईल श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे यांची कशी लढत होईल?
ते काय एवढं आपल्याला सांगता येणार नाही
आणि हा भाग कोणाच्या पाठीशी उभा राहील?
तरी तर मावळाकडनंच असणार नाही, सुनील अण्णा शेळके.
सुनील अण्णा, पण श्रीरंग बारणे आहेत ना उमेदवार इथं?
हो, ठीक आहे, ते आपल्याला काही सांगता येणार नाही साहेब.
सांगता येणार नाही. आपण अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार
बारणे.
कसे आमदारांचे कामं?
चांगली कामं आहेत.
आणि खासदार श्रीरंग बारणेंचे?
त्याची बरी आहेत.
बरी. आता संजोग वाघेरे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आणि शिवसेनेकडून श्रीरंग बारणे, ही कशी लढत होईल?
लट फाईट होईल.
फाईट होईल का?
चांगली होईल हा.
कारण मागच्या वेळेस श्रीरंग बारणे यांनी पार्थ पवार यांचा पराभव केला होता.
बरोबर, हा बरोबर.
मग आता ह्यावेळेस त्यांच्या मागे जनमत राहील का?
आता दोन्ही सारखे चालतील ते.
पण त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलेलं आहे, त्याचा काय परिणाम होईल का?
होईल ना, परिणाम होणार ना.
काय परिणाम होईल?
संजय वाघ निवडून येतील.
संजोग वाघेरे. संजोग वाघेरेंनी पण राष्ट्रवादी सोडलेली, उद्धव ठाकरेंकडे गेलेले आहेत आणि श्रीरंग बारणेंनी उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेबरोबर गेलेले आहेत. तर कशी लढत होईल?
एकतर्फी लढत होईल.
कशी एकतर्फी म्हणजे कशी?
वाघेरे निवडून येतील.
वाघेरे कशामुळे?
शांत संयमी माणूस आहे.
पण महायुतीची ताकद मोठी ना, अजित पवार.
10 वर्ष झाले आता बारणे साहेबांचं काम बघतोय आम्ही, पण काम असं म्हणून त्या पद्धतीने काम नाही तालुक्यामध्ये, नाही, अजिबात नाही.
नाही. हे म्हणतायत बारणे साहेबांचं काम नाही. संजोग वाघेरेंचं काय काम आहे?
काम त्यांचं चांगला माणूस आहे. आता पिंपरी चिंचवडला त्यांनी महापौरपद भूषवलेलं आहे पहिले. शांत माणूस आहे, चांगला माणूस आहे आणि नातागोत्याचं राजकारण होऊ शकतं. नातागोता पण चांगलं आहे त्यांचं.
श्रीरंग बारणे जे आहेत ते मागच्या वेळेस चांगल्या मतांनी निवडून आले होते.
आले होते, बरोबर आहे. त्यावेळेस महायुतीमधनं निवडून आले होते ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळेस मला असं वाटतं सगळे पक्ष एकत्र होते. आता
कशी वाटते, कशी लढत होईल श्रीरंग आप्पा बारणे आणि संजोग वाघेरे? तुमचं काय मत आहे?
माझं काही मत नाही.
पण तुम्हाला काय वाटतं?
काँग्रेसचा कार्यकर्ता, माझं काही मत नाही. तिकडे बघा.
काँग्रेस आहेच ना याच्यामध्ये, या राजकारणात काँग्रेस तर केंद्रस्थानी आहेच ना.
काँग्रेसचा उमेदवार नसेल तर आम्ही मतदान
विकास आघाडीमध्ये काँग्रेस महत्वाचा घटक आहे ना.
तर नंतर विचार करू आपण.
आपण तुमच्या उमेदवारांना विकास आघाडीचे इतर घटक मदत करणारच ना दुसरीकडे.
वगैरे.
संजोग वाघेरे. श्रीरंग बारणे की संजोग वाघेरे?
संजय वाघेरे.
का बरं?
10 वर्ष केलेले कामाची पावती, 10 वर्षाची कामं केली त्याची पावती लोक देतील.
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
उबाठा, बुद्ध बाळासाहेब ठाकरे, शरद.
पण शिवसेनेचे उमेदवार तर आता श्रीरंग बारणे आहेत.
शिवसेनेचे कुठले? गद्दार गटाचे ते.
आपण शिवसेना तर त्यांच्याकडेच आहे, धनुष्यबाण चिन्ह आहे त्यांचं.
सत्तेपुढे शानपण.
मात्र त्यांचं धनुष्यबाण चिन्ह जरी असलं तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जे शिवसैनिक आहे ते कोणाचं काम करणार?
शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसेनेचंच काम करणार.
पण धनुष्यबाण चिन्ह जे आहे ते श्रीरंग बारणेंकडे ना.
अहो, ते गद्दारांचं आहे.
पण मागच्या वेळेसचे जे प्रचार तुम्ही केला होता तो बाणाचाच प्रचार
मागच्या वेळेस जो केला होता, पण आता सत्तेपुढे शानपण सांगितलं ना तुम्हाला. तुम्ही आता देशभराच्या सगळ्या घटना बघतायत. चोर सोडून संन्याशाला फाशी.
ठीक आहे, अजूनही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला तेथे जनमत राहील असं यांचं मत येते. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
कुठले?
इथलाच आहे देव.
आमदार कोण आहे माहिती आहे का?
हा.
आमदार कोण आहे?
सुनील अण्णा शेळके.
खासदार?
खासदार श्रीरंग आप्पा बारणे.
आता परत श्रीरंग आप्पा बारणे उमेदवार आहेत लोकसभेसाठी, इलेक्शन लागली माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे. कशी लढत होईल?
काय सांगता नाही येणार एवढं.
पण चर्चा चालू असते ना समाजामध्ये, चर्चा चालू असते, कोणाची चर्चा आहे?
हं?
चर्चा कोणाची?
श्रीरंग आप्पा बारणे की.
श्रीरंग आप्पा बारणे निवडून येतील. पण त्यांनी शिवसेना सोडली, उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली, त्याचा काही तोटा होईल का त्यांना?
होऊ शकतो थोडाफार.
पण संजोग वाघेरे त्यांच्या विरोधात उमेदवार आहेत उद्धव ठाकरेंकडून, त्यांचं काम कसं आहे संजोग वाघेरेंचं?
त्यांचं पण चांगलंच आहे काम.
दोन्ही उमेदवारांचं काम चांगलं आहे.
तळेगाव.
तळेगाव. आमदार कोण आहे तुमचे?
आमच्याकडं शेवाळे.
शेळके.
शेळके, ओके.
शेळके आणि खासदार श्रीरंग बारणे. श्रीरंग बारणे यांचं काम कसं आहे?
काम चांगलं आहे. शेळकेंचं काम एकदम उत्कृष्ट आहे.
आपण आता शेळके आणि बारणे एकाच महायुतीकडे आहेत, एकाच आघाडीमध्ये आहेत, तर मग श्रीरंग बारणे यांना फायदा होईल का सुनील शेळके यांच्या कामांचा?
नाही, नक्कीच होणार, कारण की जरी ते पक्ष वेगवेगळा असला तरी नक्कीच होईल.
संजोग वाघेरे ओळखता का तुम्ही?
हा, वाघेरेंना ओळख.
वाघेरे पण त्यांच्या विरोधात उमेदवार आहेत.
त्यांचं काम मोस्टली इकडं पिंपरी चिंचवडमध्ये आहे आणि इकडं शेळकेंचं आणि मावळमध्ये आहे.
पण उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्याच्यासोबत वाघेरे आहे, त्याचा फायदा होईल का तोटा होईल त्यांना?
ते काही सांगता नाही येणार आत्ता तरी सध्या.
श्रीरंग बारणेंना फायदा होईल असं यांचं मत आहे. अजून काही नागरिकांशी आपण चर्चा करायचा प्रयत्न करू. तुमचे आमदार कोण आहे?
सुनील शेळके.
खासदार? बारणे.
बारणे, बारणे.
आता श्रीरंग बारणे परत लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधातले उमेदवार संजोग वाघेरे आहेत. संजोग वाघेरेंचं काम माहिती आहे का तुम्हाला?
नाही, अजून काय आपल्याला एवढी कल्पना नाही त्यांच्याबद्दल.
नाही का? श्रीरंग बारणेंचं काम कसं आहे?
उत्तम काम आहे त्यांचं.
उत्तम काम आहे. मग आता श्रीरंग बारणे उद्धव ठाकरेंसोबत होते पहिल्यांदा, त्यांनी आता उद्धव ठाकरेंना सोडले, शिंदेबरोबर आहेत. आणि संजोग वाघेरे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर होते, आता ते उद्धव ठाकरेंबरोबर आहे, तर मग कशी होईल ही लढत?
ही लढत ना बहुतेक यांच्या बाजूने होईल मग, बारणेच्या बाजूने.
बारणेच्या बाजूने. अजून काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. तुम्ही इथले आहेत का? इथले तुम्ही? आमदार कोण आहे तुमचे?
सुनील अण्णा शेळके.
खासदार?
बारणे.
बारणे परत इलेक्शनला उभे आहेत, माहिती आहे का?
माहितीच ना.
त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे.
हा.
कशी लढत होईल?
लढत 50-50 होईल.
50-50. पण हा परिसर कोणाला पसंती देईल?
पसंतीचं तसं नाही सांगता यायचं बरं का, पण आता चर्चा दोघांची पण आहे, दोघांची.
पण चर्चा कोणाची? दोघांची पण आहे. परंतु बारणेंनी जो पक्ष सोडलाय त्याचा काही तोटा होईल का त्यांना उद्धव ठाकरेंना सोडल्याचा?
होईल ना, फरक पडतो ना, फटका बसणार थोडा.
आणि संजोग वाघेरेंचं जे काम आहे पिंपरी चिंचवड मधलं, एक सर्वसामान्य व्यक्तीची त्यांची जी नाळ आहे त्याचा फायदा होईल का त्यांना?
त्याचा फायदा होईल म्हणायला बरं का, पण संजोग वाघेरेचं काम त्यांच्या पट्ट्यात जास्त आहे, इकडल्या लोकांना अजून ते माहित नाही.
सुनील शेळके श्रीरंग बारणे एकत्र आहेत, मग सुनील शेळके यांच्या कामांचा फायदा श्रीरंग बारणेंना होईल का?
100% होणार आहे.
पण
अन्नाचं काम अन्नाचं कामच आहे,
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते श्रीरंग बारणेंचं काम करतील
करतील ना. आता ते एकत्रच आहेत म्हणल्यावर ते
एकत्र म्हणजे अजितदादाच्या राष्ट्रवादीकडून सुनील शेळके आहेत, तर त्यांना सुनील शेळकेंचं जे काम आहे आणि किंवा सुनील शेळकेंचे जे कार्यकर्ते आहेत ते यांचं काम करतील का बारणेंचं?
करतील ना.
करतील. बाबा कुठले तुम्ही? नगरचे आहेत का? आपण देहू गावामध्ये आहोत आणि ग्रामस्थांशी संवाद साधतोय. खासदार कोण येतले
बारणे.
आणि त्यांच्या विरोधात आता संजोग वाघेरे उमेदवार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे.
बारणेंची कामं कशी आहेत?
बारणेची चांगली कामं आहेत,
त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे, त्यांची कामं कशी आहेत?
त्यांची बी चांगलीच आहेत.
मग आता ह्या दोघांमध्ये जर लढत झाली तर देहूकर कोणाबरोबर जातील?
हा, देव ते सांगते, ज्याचं काम चांगलं आहे त्याच्याकच जाते.
कोणाचं काम चांगलं आहे?
दोघांचं चांगलंच आहे.
आपण आता एकाला निवडायला लागेल ना,
एकाला निवडून असं होईल.
असं होईल,
हा, दरवाजा खाली माग पुढं माग पुढं होईल, घासून होईल.
घासून होईल का? मग हा परिसर कोणाच्या पाठीशी राहील, तुम्हाला काय वाटतं तरी?
हा,
तुमचं मत कोणाबरोबर असेल?
आता आमचं आम्ही Mavalमध्ये.
संजोग वाघेरे का श्रीरंग बारणे?
आता ते नक्की नाही, टायमाला सांगता येते.
श्रीरंग बारणे की संजोग वाघेरे, कोणाला पसंती देतील लोक?
श्रीरंग बारणे.
श्रीरंग बारणे का बरं?
कारण पहिले ते आमच्या इथे रोकडोबा महाराजांचं मंदिर आहे ना, तिथे देणगी वगैरे त्यांनी भरपूर दिलेली, तशी त्यांची रेसचे कामं चांगली.
हा, पण त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याचा काही तोटा होईल का त्यांना?
नाही नाही, फरक नाही. पिंपरी चिंचवडमधून त्यांना तर झट होशाल नाही. हा, तर तसे त्यांचे कार्य पण आहे.
पण संजोग वाघेरे यांचं पण काम चांगलं ना पिंपरीमध्ये.
आहे ना, तर पण तसं लढत आता होणार आहे. दरवाजा जसा खाली वर खाली वर, पण तसं श्रीरंग बारणे ते म्हणजे लाईक त्यांची कामं चांगली आहे, जिथल्या तिथं आहे.
बारणेंची कामं चांगली आहेत आणि संजोग वाघेरेंचे काम चांगले, काटेची टक्कर होईल असं यांचं मत येते. अजून काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
श्रीरंग बारणे.
ते परत आता निवडणुकीला उभे आहेत, त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे उमेदवार आहेत, माहिती आहे का तुम्हाला?
वाघेरे दिलेले आहेत.
मग कसे दोन्ही उमेदवार कसे आहेत?
ह्यावेळी वाघेरे लागतील अशी अपेक्षा आहे.
का बरं?
shrirangbarane मागील बऱ्याच वर्षात 2 वेळा 3 वेळा काहीतरी होते, पण त्यांचे कामं काय बरोबर नाही आहेत. त्यामुळे यावेळी नवीन उमेदवार बघतील लोक.
संजोग वाघेरे यांचं पण नगरसेवक म्हणून काम कसं होतं?
चांगलं काम आहे त्यांचं.
लोक त्यांना पसंती देतील.
यावेळी बऱ्यापैकी त्यांना प्रतिसाद भेटावा.
shrirangbarane यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याचा काही तोटा होईल का त्यांना?
हो, त्यांचं बऱ्यापैकी तेच परिणाम होणार आहे त्यांचं, त्यामुळंच वाघेऱ्यांना प्रोत्साहन भेटेल.
shrirangbarane यांनी पक्ष सोडल्यामुळे वाघेरेंना पसंती मिळण्याची शक्यता आहे. मध्ये आहोत आणि जाणून घेतोय नक्की सरकारच्या योजनांवर नागरिक खुश आहेत का, त्यांचे खासदार कोण आहेत, आमदार कोण आहेत, त्यांची कामं कशी आहेत, याबाबत आपण चर्चा करू. तर तुमचे खासदार कोण आहेत?
खासदार आमचे श्रीरंगआप्पा बारणेत, आमदार सुनील अण्णा शेळके.
आमदार कसे आहे आमदारांचं काम?
आमदारांचं आहे व्यवस्थित काम आहे, खासदारांचं पण आहे व्यवस्थित काम.
खासदार
देहूसारख्या ठिकाणी मात्र जी भाविकांची सोय आहे ती तशी त्या मानाने होत नाही. इथं आहे एक भक्तनिवास आहे, पण पाण्याचा प्रश्न आहे, नंतर भक्तनिवासाचा प्रश्न आहे, टॉयलेट बाथरूमची सोय.
अजून काय समस्या आहेत देहूच्या?
टॉयलेट बाथरूमची सोय झाली पाहिजे वारकऱ्यांसाठी. आज बाहेरचे भाविक दर्शनासाठी येतात, त्यांची सोय तर झालीच पाहिजे ना पहिल्यापासून.
म्हणजे अजिबात सोय नाही काय?
आहे पण क्वचित सोय. आता तिथं नगरपंचायत आहे, पण नगरपंचायत कंटिन्यू ते हे असते, घाण असते, असे व्यवस्था असं नाहीत ना. आता बाहेरचे जे चांगले चांगले लोक आहेत दर्शन, ते भाविक लोक ते विचारतातच ना. आता थोडी कामं व्हायलाच पाहिजे ना थोडेफार तरी.
अजून काय समस्या आहेत देहू शहराच्या? टॉयलेट बाथरूम अजून?
देहू शहराला समस्या म्हणजे इंद्रायणी आमची नदी जी आहे त्याच्यामध्ये जलपर्णी आहे, पर्णीचं काम होत नाही. नंतर इथं जे स्थानिक म्हणजे लोक आहेत त्यांना एखादी जिम, नंतर विरंगुळा केंद्र, एक नाट्यगृह. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे देहूतले नागरिक जर आजारी पडले तर त्यांना YCM सारख्या किंवा ससून सारख्या ठिकाणी जावं लागतं. तर इथं जिल्हा परिषदेचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथं चांगलं काम आहे डॉक्टरांचं, जे डॉक्टर आहेत ते. पण कमीत कमी देहूकरांची मागणी आहे की 50 खाटेचं एक चांगलं उत्कृष्ट प्रकारचं जर हॉस्पिटल झालं तर देहूतल्या नागरिकांची चांगली सोय होईल. कारण आज आजारी पडलेला माणूस आपला आमचा हा पिंपरी चिंचवड ससून किंवा YCM सारख्या ठिकाणी जातो, पैसे खर्च होतात, मेडिकल टेस्ट होत नाहीत. तर त्या दृष्टीने इथं जर प्रयत्न झाला तर देहूकर आभार मानतील त्यांचे.
मग आता निवडणूक लागलेली, कोणता उमेदवार या समस्या सोडवू शकेल असं तुम्हाला वाटतं? shrirangbarane की संजोग वाघेरे?
तसं बघायला गेलं तर आपणचं काम चांगलंच आहे, श्रीरंगआप्पा बारणे चांगल्या पद्धतीचं काम करतायतच आहे.
ते 10 वर्ष खासदार होतेच ना, तरी समस्या आहे.
खासदार होतेच हा, पण खासदार होते पण काही प्रायोरिटी असतात.
आता ते 5 वर्ष सरकार सोबत होते.
कसं आहे, देवघरांच्या मागण्या ज्या आहेत त्या त्यांनी बऱ्यापैकी गायरानाचा प्रश्न असेल त्यांनी सोडवलेला आहे. पण आता ही आता देवची जी संख्या वाढती संख्या बघितली तर आता नवीन प्रश्न निर्माण झाला की बाबा देहूतल्या लोकांची आरोग्य व्यवस्था या चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजेत.
त्यांनी उद्धव ठाकरेंनी जे सोडलं त्याचा काही तोटा होईल का श्रीरंग बारणेंना?
नाही, काही तोटा होणार नाही. युतीचं सरकार, मोदींचं सरकार परत येणार आणि 100% भाजप शिवसेनेचे सरकार येईल असं वाटतंय.
म्हणजे फोडाफोडीचं राजकारण झालं त्याचा काही तोटा होईल का?
नाही का फरक पडणार. कामाच्या स्वरूपात तुम्हाला लोकांना इथं काम महत्वाचं असतं. पक्ष म्हणजे पक्षापेक्षा काम करणारे लोक आहेत, त्यामुळे असं वाटतं की परत मोदी सरकारच येईल,
म्हणजे श्रीरंग बारणे पुन्हा निवडून येतील.
येतील.
हे म्हणतात श्रीरंग बारणे पुन्हा निवडून येतील, काय वाटतं तुम्हाला?
येतील ना, त्यांचं कार्य चांगलं केलं, 10 वर्षांनी कार्य चांगलं असेल तर मतदान होणारच ना.
संजय वाघेरे त्यांच्या विरोधात फ्रेश उमेदवार आहेत, त्यांना पसंती राहील
नाही, त्या थोडी थोडं उमेदवार होणार ना, थोडे थोडं प्रत्युत्तर देणार ते ते उद्धव साहेबांची कार्यकर्ते ते ते होईल त्यांची जरा होईल जरा.
ते उद्धव ठाकरेंसोबत आहे, उद्धव ठाकरेंना सहानुभूती, शरद पवारांना सहानुभूती, त्याचा काही फायदा होईल का त्यांना?
कुणाला?
संजय वाघेरेंना.
त्यांचा होईल ना फायदा, होईल ना फायदा होणार ना त्यांचा.
काय वाटतं तुम्हाला, सरकारच्या कामगिरीवर तुम्ही खुश आहात का?
आहे.
काय सरकारची अशी कोणती कामं आहे की सर्वसामान्य त्यांच्यावर खुश आहेत?
चांगली योजना, महिलांच्या योजना, याचं चांगली सोय, आरोग्याच्या ह्याच्यात, शेतीच्या ह्याच्यात
आता श्रीरंग बारणे उमेदवार आहेत, त्यांचं काम कसं आहे?
बऱ्यापैकी.
संजय वाघेरेंना ओळखता का तुम्ही?
हो, ओळखते.
त्यांचं काम कसं आहे?
आता ते नवखे आहेत, त्यामुळे त्यांचा जास्त अनुभव नाही.
मग नवीन उमेदवार आहे फ्रेश, त्यांना पसंती देतील का देवकर?
तर निम्मे निम्मे देतील.
प्रश्न सांगा.
आपण देव गावामध्ये आहोत आणि येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतोय. आमदार खासदाराच्या कामावर ते खुश आहेत का? आता येऊ घातलेली लोकसभा निवडणूक, त्याच्यात असणारे उमेदवार, त्यांच्याकडून त्यांना काय अपेक्षा हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही, सरकारच्या कामगिरीवर खुश आहात का?
सरकारच्या कामगिरीवरती खुशचं काय सवाल येत नाही. आज जे सरकारने ॲक्च्युली करायला पाहिजे सर्वसामान्य जनतेसाठी, काय आज ते सोडून दिलेलं आहे. आज फक्त सरकारचा एकच उद्देश, याला घ्या उरावं, त्याला घ्या उरावं, त्याचा भ्रष्टाचारी मानायचं आणि त्या भ्रष्टाचाराला आपल्यात घ्यायचं आणि त्याला वॉशिंग मशीन घालून मध्ये त्याला रिपेअर करून टाकायचं.
तो राजकारणाचा भागच झालाय ना.
हो, आज राजकारणाचा भाग सर्वसामान्य जनतेला त्यांना काही घेणं देणं पडलं नाही. का याचं कसं, याचं उदाहरण काय माहिती का? तुम्ही आज गॅसचे घ्या, गॅसचे रेट, महागाईविरुद्ध कोण बोलत नाही, कामगारांच्या विषयी कोणी बोलत नाही, काय हा विषय सोडून द्या. बघा, सत्ताधारी कधी महागाईविषयी बोलतात का कामगारांचा आज का चाललंय, बेकारी का वाढत चालली? सर्वसामान्य माणसाला आज ज्या गोष्टीची गरज आहे याचं कुणीही राजकारणी आज विषय घेत नाही.
निवडणुकीच्या काळात सर्वसामान्य मतदान योग्य ठिकाणी करत नाही असं म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही, मतदान योग्य ठिकाणी करत नाही असं नाही. आज ते मतदान कसे विकत घेतलं जातं.
त्यामुळे ते योग्य ठिकाणी होत नाही. जो युग विकत नाही ना घेतलं मतदान, ऑटोमॅटिक मतदार योग्य ठिकाणी उपयोग करणार.
आता लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे का?
हो, लोकसभेचे
श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे अशी लढत.
संजय वाघेरे.
दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत, एक उद्धव ठाकरेंची, एक शिंदेची शिवसेना.
पण आम्ही आहे ना काय, आम्ही फक्त आज जो समाजासाठी विचार करेन त्यालाच मतदान करणार.
श्रीरंग बारणे 10 वर्ष खासदार होते, त्यांची कामं कशी आहेत?
त्यांची कामं सर्वसाधारण आहेत, नाही असं नाही काय, पण जे सर्वसामान्य माणसामध्ये मिळून कामं करायला पाहिजेत या गोष्टी त्यांच्याकडनं घडल्या नाहीत. ते फक्त ठराविक 4-5 लोकांच्या बोटा मोजणे एवढे लोकांना जवळ करायचं आणि कामं करायची.
संजोग वाघेरे त्यांना टफ देऊ शकतील का?
संजय वाघेरे टप देणार नाही, तो यदाकदाचित निवडून यायला बसलाय.
काय त्यांचे काय प्लस पॉईंट आहेत? संजोग वाघेरेंचे प्लस पॉईंट काय?
त्यांचा प्लस पॉईंट आहे त्यांच्याकडे जी असणारी त्यांचे नातेवाईक काय आणि विथ काय ठाकरे. आज ठाकरेंना फोडून बीजेपीने काय केलं, नावं ठेवली आणि त्यांना फोडून आपल्या सत्ता फक्त टिकवण्याचा प्रयत्न केला. ते जमत नाही म्हणून काय केलं, आणखीन परत राष्ट्रवादीला फोडलं. फोडून काय केलंय, काही उपयोग झाला का? काहीच नाही.
मागच्या वेळेस श्रीरंग बारणेंनी पार्थ पवारांचा पराभव केला होता, अजितदादांचाच पराभव होता तो.
हो, तो
एवढे स्ट्रॉंग उमेदवार श्रीरंग बारणे आहेत, त्यांना संजोग वाघेरे कोणत्या माध्यमातून टफ देतील?
मला एक सांगू का, अजित दादांच्या पार्थ पवार आणि आहे आपले काय यांचं नाव वाघेरे, काय या दोन उमेदवारामध्ये तुल्य खूप फरक आहे. आता अजितदादांच्या मुलाला बोलता सुद्धा येत नव्हतं काय, तर संजय वाघेरेंना सर्वसामान्य माणसातनं पुढं केलेला कार्यकर्ता अजितदादा. आता हा अजितदादांचा मुलगा कसा आहे, जसा अजितदादा डायरेक्ट झाला तसं तो आपल्या मुलाला सुद्धा डायरेक्ट करायला बघतो काय. म्हणजे अजितदादा कसं आहे, डायरेक्ट शरद पवार त्यांना घेतला बँकेवरती, डायरेक्ट बँकेचा अध्यक्ष, जिल्हा परिषद डायरेक्ट जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, आमदार डायरेक्ट आमदार, त्या लगेच खासदार, खासदार की शरद पवार अल्टरनेट करायचं होतं म्हणून त्यांनी अल्टरनेट परत केलं काय. आणि जसं शरद पवार हा कधीही बिगर खुर्चीशिवाय राहू शकत नाही, तीच गोष्ट अजित पवारांची आज आहे. त्याला खुर्चीशिवाय चैन पडत नाही. कुणाकडे जा पण मला खुर्ची द्या, जनतेचं काही घेणं देणं नाही त्यांना.
ह्या होत्या देहूकरांच्या प्रतिक्रिया. Video journalist Vilas Borse, Sandeep Khale, Dehu.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.